नमस्कार देदी बालमित्रांनो प्रियास तिचीमध्ये तुमचे स्वागत आहे आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालवात येता तिसरी भाग एक विषय इंग्रजी माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील डी एफ एम एन पेज नंबर इज थर्टी एट हा अभ्यास करणार आहोत पुढे जाण्याअगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकून दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील चला तर दे बालमित्रांनो आज आपण अभ्यास करू Good day, children. Today we are going to learn letter D, F, M, N. Now listen carefully. Let us read it. First question: join the same word with a the line. Of the Regan, there is a picture of dog. Spelling of dog: D -O -G, D-O-G, dog. DOLL -d -O Doll, Lion Lion, D -O -g, DOG Dog. Zoda, Fish, F -I -S -H, FISH Fish, FISH Fish. Join them. This is a man, MAN Man. Same word is man, MAN Man and M -A -N MAN Man. जॉईन देम दिस इज अ नेट एनिटी नेट वेर इज अ एनी टी नेट सेम वर्ड दिस इज अ नेट एनिटी नेट जॉईन देम या ठिकाणी सारखे शब्द एका रेषेने आपण जोडलेले आहेत ना क्वेशन टू जॉईन द सेम लेटर्स विथ अ लाईन सारखे अक्षरे एका रेषेने जोडायचे दिस इज अ टी जॉईन देम वेर इज अ टी इयर T and T join them. C and C join them. The letter C. D and where is the D? Here D, D and D join them. A, A and A join them. Now F and F join the F and F. Now P and P. Now M and M. Where is M? M and M. N and N. B and B. Join them. Tapan Zodo. बी अँड बी अशा प्रकारे आपण सारखी अक्षरे एका रशीने जोडलेली आहेत समजलं ना क्वेशन थ्री स्पॉट द लेटर इन द वर्ड जॉईन द सेम लेटर्स दिलेले अक्षर दिलेल्या शब्दात शोधा सारखी अक्षरे जोडा ध्येर इज अ डी लेटर डी ओ डीओी डॉगमध्ये डी डॉक्टरमध्ये डी बी ई डी बेडमध्ये डी बंडलमध्ये डी अँड डर्टीमध्ये डी नाव एफ लेटर ऑफिस एफ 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 एफ्टरमधील एफ फास्टमधील एफ हाफमधील एफ लेटर एम एम एन मॅन സി എ എം പി കെ യൂ എം പി ജംപമതിൽ എം എൽ മ എൻ ലേമതിൽ എം മദർമിൽ എം നോ ലം ഈ നീമമല്ല എൻ എൻ ഐ ടിമ എൻ പീ ഓൻ ഡി പണമി എൻ ഓ എൻ ഓൺ മധി എൻ എൻ ആർ എ ആ ജീ മധി ദോൺ എൻ आता आपण ही अक्षरे दिलेल्या शब्दामधील आलेले अक्षरे आपण जोडू डी डी अँड डी एफ एफ डबल एफ मधील एफ जॉईन देम आफ्टरमधील एफ फास्टमधील एफ हाफमधील एफ एम M, M, M एम अशा पद्धतीने तुम्ही जॉईन करायचं आहे जोडायचा एन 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 अशा पद्धतीने आपण जॉईन केलेलं आहे जोडलेलं आहे रिटन नेम ऑफ द लेटर अक्षराचे नाव Watsa. D. D for dog. F. F for fish. M. M for man. N. N for net. Question number five. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. अक्षर बोटा ने गिरवा पेन्सिल ने गिरवा तुम्हार वही le letter t 1 2 letter f 1 2 letter m 1 2 and 3 letter n 1 2 asha paddhatine tumhi hi giro girvaiche ahet ata apan pencil na giru platform here 1 first line now second line two then letter f first line and second line letter m first line second line and third line letter n first line start from here and second line asha he गिरवायचं आहे म्हणजे तुमचा सराव होईल डी एफ एम एन एन क्वेशन नंबर सिक्स ड्रॉ द लेटर इन द एअर ड्रॉ इट विथ अ फिंगर ऑन द बॅक ऑफ युअर फ्रेंड अक्षरे हवेत काढा तुमच्या मित्राच्या मैत्रिणीच्या पाठीवर बोटाने काढायचे जसे की डी आता हवेत आपण काढलं एफ एम एन मित्राच्या पाठीवर देखील असा सराव करून पाहिजे आहे अंडरस्टू स्टुडंट समजलं बालमित्रांनो आज आपण डी एफ एम एनचा सराव केला आहे